माझं म्हणणं आहे की हिंदीचा हा विषय तेव्हा हिंदी ह्या विषयाचा शकुनी मामा कोण आहे ज्याच्याबरोबर त्यांनी मराठीची शभा घेतली ज्याचा हात धरून असं वरती केला ना तो हिंदीचा ह्या विषयाचा शकुनी मामा आहे त्यांनी हिंदी का सक्तीचा विषय खरं म्हटलं तर सुरू केलं ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते जी आर रद्द केले ते कसे विलन होऊ शकतात ज्यांनी मुळामध्ये हा प्रस्ताव आणला ज्यांनी मुळामध्ये कॅबिनेटमध्ये हा प्रश्न प्रस्ताव केला प्रस्ता त्या उद्धव ठाकरेला आपण जबाबदार का धरत नाही आहे तो ह्या चित्रपटाचा विलन आहे तो शकुनी मामा इकडचा खरं म्हणलं तर राजसाहेबांनी त्यांच्यावरती सभा करता कामा नाही मोर्चा काढायचा होता खरं म्हणलं तर मातृश्रीवर काढायला पाहिजे होता कारण ह्या विषयाचा खरा विलन तर उद्धव ठाकरे आहे ज्यांनी तुमचे जी रद्द केले ज्या सरकारनी ज्या मुख्यमंत्र्यांनी त्या कसे ह्याचे विलन होऊ शकतात त्यांच्यावर आपण का उलट त्यांचे आभार मानले पाहिजे ते बाबा ह्यानी उद्धव ठाकरेंनी जी काय चूक केली ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी ती चूक सुधारली त्यासाठी फडणवीस साहेबांचे आम्ही आभार मानतो आणि मग उद्धव ठाकरेला विचारलं पाहिजे बाबा तुला काय एवढं प्रेम ह्याच उद्धव ठाकरेच्या काळात सरकारचं महाविकास आघाडीच्या काळात ह्या तुमच्या भायखळाच्या इथे उर्दू भवन बनणार होतं तेव्हा कोणी विचारलं नाही त्याला तो एवढा त्या प्रेमामध्ये गेलेला म्हणूनच त्याचे जेव्हा लोकसभेचे उमेदवार त्यांचे जेव्हा निवडून आले पाकिस्तानचे झेंडे कसे फडकवले गेले अल्लाओ अकबर सर जुदा हे नारे कसे दिले गेले त्याच्या विजय मिरवणुकीमध्ये उमेदवारांच्या विजय मिरवणुकीमध्ये हिरवे झेंडे कसे फडकवले गेले अहो खरा विलन कोण आहे हे तरी पहिलं ओळखा मराठी शक्ती तर आमच्या राज्यात आहेच आम्ही मराठी नाही आम्ही या पाकिस्तानवरून आलोय पण जो खरा विलन आहे त्याच्यावर तुम्ही हात वरती करून सभा घेतोय आपण त्याला आपण प्रश्न विचारत नाही की बाबा तू कशाला अशी घाणी केलीस आज सामनामध्ये राज ठाकरेची राजसाहेबांच्या सभेची बातमी आहे का बंधू प्रेम आहे ना फार माझा भाऊ माझा भाऊ माझा भाऊ चालू आहे ना आज चा चा, चा, चा चा तर आज सामन्यामध्ये का बातमी नाही राजसाहेबांच्या कालच्या मीरा रोडच्या सभेची एवढंच बंदूक प्रेम म्हणून खरा शकुनी मामा कोण आहे हे तुम्ही समजून घ्या तो मातोश्रीवर बसलेला आहे मोर्चे काढायचे असतील हिंदी सक्तीच्या कोणाला जबाबदार करायचं असेल तर त्याला धरा तर का हिंदी सक्तीच्या नावाने तो उर्दू शक्तीचा मार्ग मोकळे करत होता उद्धव ठाकरे हे लक्षात घ्या